सर्व पत्रकार बंधूंना त्या ठिकाणी नमस्कार. आजच्या या जिल्हा परिषद फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या निवडणुकीचा कार्यक्रम त्या ठिकाणी जारी जाहीर झाला आहे. या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये निवडणुका पार पडणार आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली होती, पण आपण सर्वांनी पाहिलं गेल्या अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी आपल्या सर्व महाराष्ट्राचं एक, मी म्हणेल आमचं दैवतच, आदरणीय सर्वांचं एक आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके दादा अजितदादा पवारसाहेब, अकाली असं <clears throat> दादांचं निधन झालं. ते खऱ्या अर्थानं प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाला ते न पटणारं असं हे घटना होती. का दादा म्हणजे हा सर्व बहिणींचा लाडका दादा होता, प्रत्येक भावाचा लाडका दादा होता, एक तरुणांचा एक आदर्श होता, असा बाप होता. खऱ्या अर्थानं दादा आज आपल्यामधून निघून गेलेत ह्या विश्वाससुद्धा त्या निमित्ताने बसत नाही, कारण की आदरणीय अजित दादा असतील व आमच्या लांडे कुटुंबाचे एक आगळे वेगळे त्या निमित्ताचं नातं होतं, ते एक रक्ताच्या पलीकडच्या नात्याच्या पलीकडचं असतं, ते नातं आमचं अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत होतं. खरंच म्हणजे दादाचं जे दुःख आहे ते आजसुद्धा म्हणजे निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, पण असं प्रचार चार दिवस झाला थंडावलं, पण आजसुद्धा असं एक ऊर्जा त्या निमित्ताने राहिली नाही का कुठेतरी दादा आपल्यातनं निघून गेल्यामुळं खऱ्या अर्थानं एक त्यांची नेहमी उणीव त्या निमित्ताने जाणवत राहणार आहे. निवडणुका त्या निमित्ताने पुढे सरकत असताना आता निवडणुकासुद्धा दोन दिवस पुढे गेल्यात, पण एक सर्व आदर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, जुन्नर तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार अतुलदादा बेनके साहेब असतील, यांच्या सर्वांच्या सूचनेनुसार प्रचार यंत्रणा या तालुक्यातच नाही तर संपूर्ण ज्या बारा आपल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यात तिथं सर्वीकडे त्या निमित्ताने थंडावल्या आहेत. कोणी स्पीकरची गाडी असेल या मोठ्या प्रचार दौरे असेल ते करायचे नाही बाबा, आपण एक मतदारांपर्यंत पोचायचं आहे, त्या निमित्ताने गाठी भेटी त्या सुरू सध्या आहेत. सर्व यंत्रणा म्हणजे दादांना खऱ्या अर्थानं विसरणं हे कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असेल किंवा मी म्हणेल महाराष्ट्रातला, कारण की ज्यावेळेस ही घटना घडली तेव्हा आम्ही पाहत होतो का मोबाईलवर असं एक सुद्धा व्यक्ती नसेल का ज्याच्या स्टेटसला अजितदादा नव्हते. संपूर्ण महाराष्ट्राच्या स्टेटसवर एक हृदयावर एक वेगळ्या प्रकारचं स्थान दादांचं होतं. त्यामुळे निश्चितच त्या सर्व या दुःखित घटनेला थोडं अनुसरून आम्ही पुढे जात असताना मतदारांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे निश्चितच आता मोठ्या रॅल्या असतील, सभा असतील ह्या होणार नाही. त्यामुळे एक पत्रकार सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित झाले, तुमच्या माध्यमातून आम्ही त्यानिमित्ताने जनतेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. हे निवडणूक पार पाडत असताना आपल्या जिल्हा परिषदचे उमेदवार आमची माई असेल, त्या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार आमच्या अश्विनीताई असेल किंवा कमलताई असेल, या सर्व एक आमच्या सर्व उमेदवार हे चांगल्या प्रकारच्या सुशिक्षित असे सर्व उमेदवार आहे. आणि आता मागील काळामध्ये त्यानिमित्ताने आम्ही पाहिलं का काही काही निवडणुकीची ही सर्व यंत्रणा पुढे जात असताना काही लोक टीका टिप्पणी करतात. ह्या सर्व गोष्टी होत असताना कुठंतरी आपण आपलं म्हणणं त्या निमित्ताने जनतेसमोर मांडलं पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व आज इथं उपस्थित झालो. तर आमचा उद्देश एकच आहे, कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही काहीतरी चांगलं काम त्या निमित्ताने करतो आणि ते आम्ही नेहमी करत राहणार आहे. दादांचं आता निधन झाल्यानंतर आम्ही अनुभवलं का एक मानकेश्वर गावामध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवारांची एक सभा झाली, शोकसभा होती. त्या निमित्ताने पंढरी मला वाटतं दाखवलं होतं. त्या शोकसभेमध्ये लाऊडस्पीकर लावून ती सभा झाली. त्या उमेदवारांनी गळ्यात हार घातला होता आणि शोकसभेचं भाषण करत होत्या. एवढी शोकांतिका आहे का ज्या तुम्ही शोकसभा ठेवता तिथं गळ्यात हार घालून त्या ठिकाणी शोकसभेचं भाषण करता, ही शोकांतिका आहे. आणि पंचायत समितीचे उमेदवार काय असेल मी पाहिलं संदीप भाऊंच्या याच्यावर त्या दिवशी मुलाखत आली त्यांची. म्हणजे तुम्ही ज्या पक्षामध्ये आजपर्यंत राहिले हे सर्व एक दादा म्हणजे अतुल दादा म्हणतात का दादा हा आपल्या सगळ्यांचा बाप होता, एक आपला बाप गेलाय आणि त्या निमित्ताने तुम्ही हे सर्व गोष्टीचं म्हणजे राजकारणासाठी वापर करते. खरं न पटणाऱ्या ह्या सर्व गोष्टी आहे, पण आम्हाला कुणावर काही त्या निमित्ताने बोलायचं नाही. पण निश्चितच आमचं धोरण चांगलं आहे. आमची माई जनतेसमोर जात असताना एक उच्च शिक्षित उमेदवार आहे, सर्व गुणसंपन्न उमेदवार आहे. का घराघरापर्यंत पोचत असताना सर्व जी जनता आहे त्यांना एक कुठेतरी वाटतंय का ही आमच्या घरातली मुलगी आहे, माझ्या घरातलीच आहे, ही माझ्यासाठी चांगलं काम करेल. महिलांमध्ये मिसळत असताना ते खरंच चांगलं काम त्या निमित्ताने करते. आम्ही सर्वच कार्यकर्ते असतील, लांडे साहेब असतील, सर्वच इथं बसलेले सर्वच प्रमुख आमचे पदाधिकारी असतील, चांगल्या प्रकारे आम्ही एक योग्य दिशेने पुढे चाललोय. माई सरपंच असताना आमच्या केवाडी गावामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम केलंय. आमच्या इथं आता तीन कोटीचं प्राथमिक आरोग्य केंद्र त्या निमित्ताने उभं राहिले, ते आता उद्घाटन त्याचं होणार आहे. त्या उद्घाटनाला आम्हाला अजितदादांना आणायचं होतं. ती एक शोकांतिका आहे का दादा आज त्या उद्घाटनाला येणार नाही. एक ग्रामपंचायत कार्यालय जवळजवळ सव्वा कोटी रुपयाचं आमचं ग्रामपंचायत कार्यालय ते प्लॅस्टर झाले, आतून बाहेरून ती इमारत उभी राहते, लिफ्ट आहे तिला. म्हणजे असे रस्ते असतील, भरपूर असे कामं तिने सरपंच असताना त्या निमित्ताने केली. भरपूर अशी कामं अजूनसुद्धा आपल्या भागामध्ये सुद्धा तिला त्या निमित्ताने करायची. पण निश्चितच या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये आमची सुद्धा जे समोरचे उमेदवार असतील किंवा विरोधक असतील त्यांना विनंती आहे का आम्ही कधी पुन्हा टीका टिप्पणी आजपर्यंत केली नाही आणि आम्हाला करायची नाही. आम्ही आमच्या कामातून त्या निमित्ताने जनतेसमोर जातोय. का आजपर्यंत आमचं लांडे कुटुंब तुम्ही सर्वांनी पाहिलं, इथं पत्रकार बंधू भगिनी असतील का आडल्या नडल्याला जिथं असेल गरज पडेल तिथं आम्ही त्या निमित्ताने मदत केलेली आहे. कोणी हाक दिली का त्याला ओ द्यायचं काम आजपर्यंत आम्ही केलेलं आहे. कधी कुठला विचार न करता रात्रीची वेळ असो दिवसाची वेळ असो जिथं जिथं आपल्याला मदतीला आम्हाला बोलवलं त्या निमित्ताने आम्ही गेलो. अनेक उमेदवार त्या निमित्ताने म्हणजे असे टीका टिप्पणी होत असते का बाबा हे करतात ते करतात, पण खरंच बाबा आम्ही त्या निमित्ताने सर्व जे लोक आम्हाला हाक देतात त्यांना मदत करतो. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा त्या निमित्ताने मदत करा. एक लोकांना मदतीची भावना ठेवा, कुठेतरी टीका टिप्पणी एकमेकावर करू नका. निवडणुका आता पाच सहा दिवसामध्ये निघून जाणार आहेत.
निवडणुका येतात, निवडणूक जातात, राजकारण येतं, राजकारण जातं, पण त्याही पलीकडं आमच्या लांडे कुटुंबांनी त्या निमित्ताने माणसं ही जपलेली आहेत. आजपर्यंत रक्ताच्या पलीकडच्या जी नाती असतात ती आज आम्ही त्या निमित्ताने जपली आहेत. आता इलेक्शन लागले, आम्ही पाहतो दसक्रियाच्या निमित्ताने जात असताना अनेक उमेदवार त्या निमित्ताने अनेक लोक दसक्रियाला उपस्थित राहतात. पण हा आम्ही सुद्धा काळ पाहिला आहे का इलेक्शन लागायच्या दोन महिने अगोदर एका गोरगरिबाच्या दसक्रियाला कोणी नसतं संदीप भाऊ, ही शोकांतिका आहे. त्यावेळेस आमचं लांडे कुटुंबच होतं, जेव्हा गरज होती तेव्हा आमचं लांडे कुटुंब होतं. अपघाताला होतं, रात्री एखादा पेशंट सरकारी दवाखान्यात आलं महिलेच्या डिलिव्हरीसाठी तेव्हा आम्ही होतो, अपघाताला होतो, प्रत्येक घटनेला कुणाचं काही प्रॉब्लेम झाला त्या निमित्ताने आम्ही होतो. निवडणूक आली म्हणून आमचं लांडे कुटुंब कधी उभं राहिले नाही. आम्ही त्या निमित्त नेहमीच जनतेत आहे, कालही होतो, आज आहे. निवडणुका होऊन गेल्या तरी त्या निमित्ताने आमचं कुटुंब जनतेसमोर राहणार आहे. आता म्हणजे काही काही लोक आरोप करतात, मी कोणाचं नाव घेणार नाही, या शासकीय योजनामध्ये हे केलं ते केलं, नातेवाईकांना योजना केल्या. आता स्वतः मी त्या प्रक्रियेमध्ये होतो का मी स्वतः त्या निमित्ताने जवळजवळ हजारो लोकांचे अर्ज या सर्व योजना देत असताना भरून घेतले आहेत. शासकीय योजना द्यायची म्हणजे खऱ्या अर्थानं मोरे साहेब त्या निमित्ताने डॉक्युमेंट त्या निमित्ताने लागतात. दहा ते बारा डॉक्युमेंटची एक लिस्ट असते, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, त्याचा आधार कार्ड लागतं, तुमचं रेशनिंग कार्ड लागतं, ग्रामसभेचा ठराव लागतो, असे अनेक डॉक्युमेंट त्या निमित्ताने लागत असतात. जो माणूस त्या निमित्ताने तो फॉर्म भरेल तोच त्याचा एक पात्रता यादी तयार होते, ती जिल्हा परिषदला जाते व तिथनं ती मंजूर होते. कुठल्याही जिल्हा परिषद सदस्याला कुठला लाभ मंजूर करायचा अधिकार नाही, कारण की जो पण कुठला लाभ मंजूर होईल, शासकीय योजना मंजूर होतात त्या जिल्हा परिषदचे सभापती असतात. महिला बालकल्याणचा लाभ असेल तर त्यांच्या सहीने त्या होत तो मंजूर होतो, कृषी सभापती असेल त्याच्या सहीने तो मंजूर होतो, समाज कल्याण सभापती असेल त्याच्या सहीने तो मंजूर होतो आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ते पंचायत समितीच्या बीडीओकडे पाठवतात आणि बीडीओ असेल आणि त्यांची खालची यंत्रणा असेल ही त्याच्यावर काम करून तो योजना त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. आणि ज्याप्रमाणे आपल्या मोदी साहेबांनी आता डायरेक्ट बेनिफिशरी अकाउंट म्हणजे डीबीटी जे केलेलं आहे का डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यात पैसे आता जातात, त्यामुळे त्याच्यामध्ये काही बाबा एक रुपयाचा भ्रष्टाचार व्हायचा सुद्धा विषय येत नाही. जे लाभ जो मिळणार आहे शासनाचा तो एक रुपया सुद्धा आता कॅशमध्ये आपल्या हातात मिळत नाही, तो त्या लाभार्थ्याच्या खात्यातच जातो. आणि आम्ही या सर्व प्रक्रिया राबवत असताना आजपर्यंत आम्ही मला माझ्याकडे यादी आहे जवळजवळ सात आठ हजार लोकांना मोरे साहेब संदीप भाऊ हा लाभ दिलेला आहे. त्यामुळे ते लोक काही नातेवाईक मंडळी अरे ते पण मतदार आहेत ना, नऊ दहा वीस लाभ त्यांनी निमित्ताने काही नातेवाईक मंडळी असेल त्यांना लाभ गेला असेल तर ते सुद्धा त्या निमित्ताने ते सुद्धा आमचे मतदार आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही यायला पाहिजे ना. जर सात आठ हजार लोक असतील त्याच्यामुळे थोडेफार असे कार्यकर्ते असतील, काही नातेवाईक असतील, काही प पक्षाचे लोक असतील, हे त्यांना द्यावाच लागतो ना. जो त्या निमित्ताने अर्ज करेल त्याला निमित्ताने आपण त्याच्यापर्यंत तो पोहोचवायचा प्रयत्न केला. जेव्हा आमची मुदत संपली, आता काही काही लोक म्हणतात का घराणेशाहीचा त्या निमित्ताने आरोप होतो. संदीप भाऊ घराणेशाहीचा आरोपाला मला सांगायचं आहे का जेव्हा साहेब जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले त्यानंतर सदस्य होते, थोड्या दिवस उतरले पदावरनं. त्यानंतर आमच्या दातेताई असतील, आमचे राजूदादा बोराडे असेल, यांना सुद्धा साहेबांनी त्यावेळेस साथ दिली. भाऊसाहेब देवाडे होते, त्याच्यानंतर सुरेखाताई मुंडे होत्या, कावा गागरे होते, आमचे दिलीपजी गांजळे होते, त्याच्या आधी नंदाताई तळपे होत्या. म्हणजे असे अनेक लोक त्या निमित्ताने त्यांनी सर्व आमच्या भागाचं नेतृत्व केलं. आता काही काही लोक म्हणतात पंचवीस वर्ष, पण हे पंचवीस वर्ष आमच्या लांडे कुटुंबांनी पदं भोगलेली नाही आहेत, हे मला सर्व पत्रकार मित्रांना सांगायचं आहे. कारण की नंदाताई तळपे ह्या एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये सदस्य झाल्या होत्या. त्यानंतर लांडे साहेब झाले, त्यांच्यानंतर भाऊसाहेब देवाडे झाले, त्याच्यानंतर सुरेखाताई मुंडे झाल्या व त्याच्यानंतर सतराला परत लांडे साहेब झाले. तेव्हा सुद्धा सतराला पद घेत असताना दोन वर्ष पदावर होते, एकोणीसला कोरोना आला, त्याच्यामध्ये तीन वर्ष गेले. व त्याच्यानंतर आता आपण अनुभवतोय का चार वर्ष प्रशासक आहे. त्यामुळं आमच्या लांडे कुटुंबाला फक्त सहा ते सात वर्ष त्या निमित्ताने काम करायची संधी मिळाली. या सात वर्षामध्ये जेवढे पंचवीस तीस वर्ष सदस्य झाले तेवढं काम त्यांनी केलं नाही, त्याच्या दहा पटीने आम्ही काम केलं. प्रत्येक घरोघरी आम्ही त्या निमित्ताने बँजो साहित्य पोहोचवले, लेझिम साहित्य पोहोचवले, जास्तीत जास्त पीठगिरणी दिल्या, शिलाई मशीन दिली, ताडपत्री दिली. प्रत्येक वाड्या वस्त्र रस्त्याची बरीचशी अशी कामं आहेत. काही म्हणतात की विकास कामच नाही. आता दोन वर्षामध्ये जेवढं शक्य होईल, जिथं गरज होती तिथं प्रामुख्याने आम्ही कामं केली आणि त्याच्यानंतर जसं शक्य होईल, जशी मागणी येईल तशा प्रकारची कामं केली. जेव्हा साहेब अध्यक्ष होते, आज आपण पाहतो हे पिकअप शेड सर्व उभे आहेत, त्यावेळेस त्यांनी एका साखळीमध्ये ते चाळीस बेचाळीस पिकअप शेड उभे केले होते. म्हणजे असे सास आज सुद्धा ते पिकअप शेड उभे आहेत. आता काही आता पिकअप शेड दोन हजार दोनला उभे राहिले, त्याची आम्ही पूर्ण दुरुस्ती केली. आता थोडा काळ गेल्यानंतर थोडं कमी जास्त त्याच्यात होतं, त्यामुळं काही काही लोक परत त्याच्यावर सुद्धा आरोप करतात. मग अरे आज पावसाळ्यामध्ये जेव्हा आमचा गोरगरीब माणूस एस टीसाठी उभा असतो तो त्या पिकअप शेडमध्येच उभा असतो, त्याला त्याचाच निवारा त्या निमित्ताने भेटतो. कोपरे मांडवे सारखा परिसर असेल, साहेबांनी तिकडे रस्ते केले जायला, कोपरे मांडवेचा रस्ता साहेबांनी केलेला आहे, इकडे हिवरे पठार भाग असेल इकडे साहेबांनी रस्ते केलेले आहेत. म्हणजे भरपूर अशी त्या निमित्ताने कामं केली. पण काही काही लोक विनाकारण राजकारण करण्यासाठी आरोप करतात का कामच झाली नाही, हे झालं नाही. जेवढं त्यांना शक्य होईल तेवढं त्यांनी त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला. भरपूर अशी कामं त्या निमित्ताने झाली. मला तेच या निमित्ताने सांगायचं आहे का निवडणूक प्रक्रिया आहे, लहान लहान पोरं मोठ्या मोठ्या व्यक्तीवर टीका करतात, पर प्रत्येकाने मर्यादा पाळा. राजकारणाला ही मर्यादा असली पाहिजे. आमचे दादा नेहमी म्हणायचे का राजकारण करत असताना प्रत्येकाने वयाचं हे अंतर बांधून त्या ठिकाणी केलं असतं. आम्हाला सुद्धा त्या निमित्ताने बोलता येतं, पण त्या ठिकाणी बोलून त्या निमित्ताने हे प्रश्न सुटत नाही. आपण जेव्हा काम करतो तर तेव्हा त्या निमित्ताने प्रश्न सुटले जातात. जनतेला आपल्याकडून अपेक्षा आहे, जनतेला आपल्यावर आपण त्यांना काय म्हणतो ते आपल्याला काय म्हणतात याच्यापेक्षा आमची कामं झाली पाहिजे हे जनतेला अपेक्षित आहे. आमच्या अडीनडीला ही माणसं उपयोगी आली पाहिजे ही अपेक्षा सर्व आमच्या लोकांना आहे. त्यामुळे निश्चितच आमचं लांडे कुटुंब गेली पदं असताना नसताना गेली तीस वर्ष त्या निमित्ताने पूर्ण समाजसेवा करतात, ती आजही करत होतो.
उद्याही करत राहणार आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत साहेब असतील, मी असेल, माई असेल, आम्ही करत राहणार आहे. आम्ही कधीच त्या निमित्ताने निवडणुका येतील, निवडणुका जातील, त्याच्या पलीकडे जाऊन त्या निमित्ताने काम करत आलोय. ते काम करणारे आमचं त्या निमित्ताने एक कुटुंब तयार झालेलं आहे. हे कुटुंब आमचं दहा वीस लोकांचं नाही आहे मोरे साहेब, आमचं कुटुंब हजारांचं आहे. जी सर्व माणसं आम्ही जपली ती आम्ही आमचं कुटुंब मानतो. कार्यकर्ता असेल, आमच्या लांडे साहेबांवर प्रेम करणारे हजारो माता भगिनी आहेत, त्यांना सुद्धा आम्ही आमच्या घरातलं मागतो मानतो. ह्या लेझिम मंडळ असेल, ह्या सर्व महिला आमच्या घरातल्या आहेत. का आमचा कुठलाही सुखाचा कार्यक्रम असू, कुठल्याही आनंदाचा कार्यक्रम असू, आमची सहल असते कोकणात, तिथे सुद्धा दोन दोन हजार लोक येतात किरण भाऊ. म्हणजे हे प्रेम आहे, हे आम्ही टिकवलंय, जपलंय, जोपासतोय. का बाबा निवडणूक आलं म्हणून हे प्रेम तयार होत नाही, याला अनेक वर्षाचा कालावधी लागतो आणि ते आम्ही जपले आणि इथून पुढं सुद्धा जोपर्यंत आहे तोपर्यंत जपत राहणारे. ह्या निवडणुकीचा विषय, आमची माई एक चांगली उमेदवार आहे, लोकांमध्ये जात असताना एक उच्च शिक्षित आहे, मास्टर ऑफ सोशल सायन्स तिथं झालेलं आहे, पी एच डीची ती तयारी करत आहे, त्यामुळे एक उच्च शिक्षित उमेदवार आहे. बोलायला सुद्धा कधी अशी मागं पुढं पाहत नाही, का बिंदासपणे प्रश्न मांडणारी आहे. त्या दिवशी एक एस टी प्रचारानिमित्ताने आम्ही फिरत होतो, सायलेन्सर संदीप भाऊ खाली त्या निमित्ताने एस टीचं लटकत होतं, त्यांनी एस टी थांबवली आणि त्या एस टीवाल्याला विचारलं, हे काय असे एस टी आमच्याकडे परत आणू नका. म्हणजे त्या ठिकाणी जनतेच्या ज्या समस्या असतील त्या प्रभावीपणे ती आज मांडतीये, बोलतीये. कारण की आपण पाहतो का जिल्हा परिषदचं सभागृह हे मोठं सभागृह आहे, त्र्याहत्तर सदस्य आहेत त्या जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये, संपूर्ण तेरा तालुक्यातून सदस्य तिथे येतात. तिथं प्रश्न मांडणारा आपला हा जे नेतृत्व आपण निवडून देतोय ते दमदारच पाहिजे, तिथं प्रश्न मांडता आले पाहिजे. नाही तर त्या सभागृहामध्ये शांत बसून तिथं काही होणार नाही. अनेक अधिकारी असतात, I S अधिकारी असतात, क्लास वन अधिकारी असतात, त्यांच्यासमोर आपल्या भागाचे प्रश्न त्या निमित्ताने माई त्या निमित्ताने मांडल. जी कामं साहेबांनी केली, जी राहिली असतील तिच्या रूपाने ती नक्की पूर्ण होतील. आणि आजही सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित, तुम्हाला सांगतो आमची माई असेल आणि आमचे खालचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार त्या निमित्ताने निवडून आलेत, भरघोस अशा मताने ते निवडून येणार आहेत. कारण की एक जनतेचा जो विश्वास या राष्ट्रवादी काँग्रेस परिवारावर आहे, बेनके परिवारावर आहे, अजितदादांच्या परिवारावर आहे व आमचे लांडे परिवार आहे, ही सर्व ताकद एक त्या निमित्ताने झालेली आहे. आमची तुतारी त्या निमित्ताने आमच्यासोबत आहे, आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब असतील त्यांची मशाल आमच्यासोबत आहे. त्यामुळे सर्व पक्षी हे चांगलं एक चांगलं विचाराचं पॅनेल. आणि अतुलदादांनी सांगितलं हा पॅनेल जो उभा केलाय, तुतारी असेल, आमची मशाल असेल किंवा घड्याळ असेल किंवा आरपीआय असेल, रामदास आठवले साहेब असतील, हे सर्व पॅनेल अजितदादांनी तयार केलेले. हे जे आठ उमेदवार दिले ते अजितदादांनी दिले, सोळा उमेदवार अजितदादांनी दिलेत. त्यामुळं आज जाता जाता मी एवढंच सांगतो का टीका टिप्पणी ह्या गोष्टी करण्यापेक्षा आम्हाला चांगलं काम करायचं आहे. माई आमची चांगली उच्च शिक्षित आहे आणि ती नक्कीच सर्व आमच्या भागासाठी, आमच्या लोकांसाठी त्या निमित्ताने चांगलं काम करेल. आणि अजून एक मला त्या निमित्ताने मोरे साहेब मुद्दा सांगायचा आहे, काही काही लोक विनाकारण वेगळा नेरेटिव्ह पसरत का लांडे साहेब असं जातीवाद करतात. मला आजपर्यंत आठवतं लहानपणापासून त्यांनी कधी जातीवाद केला नाही. प्रत्येक समाजाचा जो व्यक्ती असतो त्याला आपल्या जातीचा अभिमान असतो, पण तो इतर जातीचा कधी अपमान असं करत नाही. कारण की आज मी पाहतो कॉलेज जीवनापासून, मी लहानपणापासून मोरे साहेब वावरतोय, तर माझे सर्व जाती धर्मातील लोकांतले म्हणजे समाजातील माझा मित्रपरिवार मोठा आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मनात असं कधी नाही, फक्त आमचं एकच आहे का सर्व आपल्या अठरा पगड जाती असतील तर सर्वांना सोबत घ्यायचं आणि पुढं जायचं, हेच आमचं धोरण आहे, तेच आमच्या माईचं धोरण आहे, आमच्या पंचायत समितीच्या उमेदवारांचं जो धोरण आहे का सगळ्यांना सोबत घ्यायचं आणि एक विकासाचं माई पर्व आम्ही त्या निमित्ताने जे टॅगलाईन दिली आहे का विकासाचं माई पर्व, माईच्या रूपाने एक चांगल्या प्रकारचा विकास आमच्या भागासाठी, सर्व तरुणांसाठी, महिलांसाठी करायचा, हे आम्ही सर्व त्या निमित्ताने एक आपण म्हणतो ब्ल्यू प्रिंट आराखडा त्या निमित्ताने तयार केला आहे आणि तो निश्चित जनतेने आम्हाला त्या निमित्ताने संधी आम्हाला देणारच आहे. ती संधी भेटली का तो त्या निमित्ताने पूर्ण करायचा प्रयत्न आम्ही करू. आजची हे निवडणूक ही आमची फार म्हणजे दुःखाची निवडणूक आहे. आमचे तालुक्याचे नेते आदरणीय अतुलदादा असतील खचून गेलेले आहेत. हे एक दादासारखं व्यक्तिमत्व आज हस चालता बोलता आमच्यामधनं निघून गेले. हे दुःख कधीच म्हणजे सहन होणारं हे दुःख नाहीये. पण आपण पाहिलं आहे का मागील काळामध्ये सुद्धा काही काही लोक आता आमच्या सुमित्रा वहिनींनी काल उप उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. काही मागच्या काळामध्ये आमच्या स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, हे सर्व त्या निमित्ताने अपघात घटना घडल्या, पण कुटुंबाला त्या निमित्ताने उभं राहावं लागतं. दोन दिवसामध्ये सुद्धा त्या निमित्ताने सोनिया गांधीजींचा त्यावेळेस सुद्धा त्या ऍक्टिव्ह झाल्या होत्या, पुढे आल्या होत्या. आज आमच्या सुमित्रा वहिनी त्या निमित्ताने पुढे आल्या, कारण की एवढा मोठा लाखोंचा त्यांचा परिवार आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही संपूर्ण महाराष्ट्रात लाखो कार्यकर्ते, लाखो लोकांची ती पार्टी आहे आणि त्या पार्टीला कुठेतरी एक खंबीर एक नेतृत्वाची गरज असते. त्यामुळे हे दुःख जरी असेल तरी आज आमच्या सुमित्रा वहिनी त्या निमित्ताने उभ्या राहिल्यात. सर्वांना त्या पुढील काळामध्ये साथ देतीलच. सर्व पवार परिवार असेल, आमचे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, रोहितदादा असतील, सर्व सुप्रियाताई असतील, सर्व पार्थदादा असतील, ही सर्व मंडळी एक विचाराने नक्कीच त्या निमित्ताने पुढे जाईल. ह्या येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आमच्या माई असेल, आमच्या अश्विनीताई असेल, आमच्या कमलताई असतील, या तिन्ही उमेदवारांना सर्व मतदारांना आम्ही त्या निमित्ताने आव्हान करतो यांना बहुमताने त्या निमित्ताने विजय करा, कारण की ही राष्ट्रवादीचं घड्याळ आहे, हे आपलं विकासाचं घड्याळ आहे आणि हे दादांचं घड्याळ हे कधी थांबणारं घड्याळ नाही. आजपर्यंत ह्या घड्याळाने विकासच केलाय आणि तो कायम त्या निमित्ताने ते विकास हे घड्याळ करत राहणार आहे. आणि जिथं आपण म्हणतो आता काल बरेचसे कार्यकर्ते बसले होते, घड्याळाकडे पाहिल्यावर आम्हाला त्या निमित्ताने घड्याळात आम्हाला दादा दिसतोय आज, का त्या घड्याळामध्ये दादा आहे आणि तो दादा विकासाचा दादा आहे. त्यामुळे निश्चितच सर्व एक आमचा राष्ट्रवादी परिवार असेल, सर्व जनसामान्य असेल, शेतकरी, सर्व माता भगिनी असतील, सर्वांना त्या निमित्ताने पुन्हा एकदा विनंती करतो काही आमच्या दादाच्या घड्याळाला म्हणजेच आमच्या सर्व तिन्ही उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या सात तारखेला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा, एवढं त्या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो.